लावूनच केलं.
करा हे आता एवढं म्हणलं.
आता पुढारी पण केलं, अगदी मनापासून केलं.
नाही.
रानात बघतोय मनापासून, आणि जे बोलतो चालतो ते मनापासून, काय गटपट लटपट काय नाही. उलट काय होईल, आपण थोडा म्हणजे मी म्हणून तसं वेगळी कलाटणी बसेल. कलाटणी वेगळी म्हणजे काय, गाव आपण इकडे तिकडे करू शकत नाही, पण लोटा लोटीचा प्रकार शंभर टक्के बंद होईल. लोक येणार ना, अरे तू चांगला कार्यक्रम दाखव म्हणतील.
अहो तुम्ही सांगा, ही ज्या तुम्ही म्हणताय ना ते मगाशी काय येऊन म्हणतो होता का का काय करण्यात झालं गेलं त्याच्यासारखा
ते गेलतो का खा खटाळवाडी का
वंजारवाडी.
कार्यक्रम आम्ही येऊन केला. वारीचा तर बारी तयार त्याला नव्हता तुम्ही वारीचा तर बारी, बायचा तर ताळ, ताळ तर चाळ म्हणून आम्ही बसलेला कार्यक्रम ए
नाही, मी आलतोच की तर काय. होय,
आणि लवटी होती.
बघण्यासारखा.
मी ते होतो की त्यालाच होतो की तेव्हा.
चला पिलूला पिलू होता का तुम्ही?
अं, पिलीवला.
नाही, पिल्लीवला नव्हतं, पिल्लीवला नव्हतं.
नव्हता म्हणून तू सांगतो तुम्ही
काय
बरं आता एक आहे तुझं दोघेही कलाकार आलं, मला यायचं मिळो अगर नाही मिळो, तुम्ही कुठे जाता ना, मला नुसतं जोळ्या वागवायला सांगा नाही, मला तुमची वाटणी काय नको, मला तुम्हाला काय वाटणी नको.
माहित होत माहित
तुला कोणतरी जोडीदार असतो गाडीवर असतो शक्यतो कसं एस टीन जाता का गाडीवर जाता?
गाडी ना.
आयला गाडीने लय उशीर तुम्ही करत असाल हो. मला पोरं बसू देणार नाही गाडीवर, पप्पा आमचं येणार म्हणणार कुठं पडणार.
नाही, चार चाकी हो.
हो चार चाकी नाही
चालतं का?
हां.
डमडम ही करतेच म्हणजे भजनी मंडळ काय मग बसून काय करायचं इथं?
मग मग त्यात येईल की तुमच्याबरोबर, मला तेवढं न्या संघ आपलं, म्हणजे ते बघितलं का ना आपल्याला ते मार्ग कुठला त्यातलं निवडायला ते कार्य आणि समाधान बी होते हो. आता काय ह्या पोळ्यांच्या थपागप्पा ऐकून काय वाईट लागायला कुणाला, आता बरा म्हणाय नको वाईट म्हणून, ते भक्ती मार्गात घुसलेलं बरं. आज खरं एखादं जायला पाहिजे होतं, पण ती मध्येच कधी तर लहर आले नव्हते. पोरे म्हणते ती एका दिवशी ते खडून बिडून सगळं इबेतन अष्टगंधन सगळं आणलं, जिथल्या तिथं ठेवलं. गेल्या वर्षी का पहिल्या वर्षी आणून ठेवलं. बायको सुद्धा म्हणली सगळे गबाळ आणलं ही लावायचं कोणी. आईला म्हणलं ते पोपट नाही होतं जायला, म्हणलं ढोंगे महाराज सगळं आणलं, एकनाथनं सगळं घेऊन दिलं मला,
नाही नाही.
हम्म.
घेतलं मी जर पण हे
हम्म.
अहो ते असं असतंय अष्टगंध.
म्हणलं एक दोन वेळा ते आलो, हे म्हणलं ढोंगे महाराज आहे, त्याच्या आईला ढोंगे महाराज म्हणलं मी ते सगळंच बंद केलं.
हे बघा हे हो अ ध्यान करून कसं असतोय पट्टा हे?
नाही आहे अहो ते नॅशनल परमिट आहे, कितने बी लबाड बोलो, कितना बी बोलो ते चालते, खपतंय त्याला.
हा
बरोबर आहे का नाही? मी तुला तसं म्हणत नाही,
नाही.
नाही खरंच आहे.
पण वस्तू ती खपते हो.
हा
माळकऱ्याला मान सन्मान आहे हो, कुठं जाईल तिथं.
नाही सन्मान बी आहे, समजा त्यांनी काय गंडा केला तरी त्याला माफ आहे, काय नॅशनल परमिट आहे, कितना बी लबाड बोलो,
अहो हो ऐका की कुठेही एखादी चूक झाली आणि गळ्यात माळ दिसली काय माळकरी म्हणते, तसं नाही, चुकून झाला.
अहो त्याला माफ आहे ना आता, पण ते जाऊ द्या. पण काय चाल काय चाललंय बापा तुमचं? बरं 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 असं निदान तुम्ही नाही मी नाही भेटलो तर विठ्ठल आहे पान हनुमानच्या वेळानंतर तुम्ही भेटताय. बरं दुर् दुर्मिळ झाले आमचं दर्शन हो.
शंभर टक्के बरोबर.
कुठं कामाशिवाय त्याचा ती बिजी, माझा मी बिजी.
नाही नाही
तुला सांगू आता या आधी दहा पंधरा वर्ष झालं इकडे काय दुसरं काय होते, हनुमाकडे आल्याशिवाय बरंच वाटत नाही.
हम्म.
म्हणजे प- पाया पडलं का नाही बरं वाटतं.
सकाळपारी येऊन पाया पडलं बरं, समाधान दिवस बरा होता.
दिवसभर हुकल्यावानी वाटतं,
मालकीने म्हणले अलीकडे पाक आ
हा, काय तर चुकलं आपलं, काय तर
हुकल्यावानी वाटतं काय. हम्म.
असं वाटतं.
राहिलं.
आणि एकदा पाया पडून घ्या. मी साडे अकरा वाजता एकदा आलो पाया पडायला आणि असंच बोलव बोलवून त्या पाया पडायला देणारच नाही परवा.
तुम्ही दिवसभर रानात काम करा, कुठेही मोकळं फिरा, पण सकाळपारी पाया पडले काय चुकल्यावाने वाटते, काय तर आपलं काहीतरी चुकलंय.
ते पडलंय ना एकदम मोकळं वाटतं हो. असं होतं. आता एकदा येऊन गेलं ना
नाही.
नाही मग काय नाही.
फ्रेशिंग झालं, काय आपल्याला वाटत नाही ना.
मग बापूच काय, बापू मग बाहेर गेलं तरच, किंवा लय आजारी असलं किंवा लयच काय तर त्रास असेल
हम्म.
मला आता आमची पोरं सुद्धा म्हणतात पप्पा देवाला लवकर आज दुसरे तुम्ही काय करत बी नाही, कोणतरी गाठ पडत नाही आपल्याला नमस्कार करायला वेळ पण नाही.
तरच. तर ही हे यांचं मारुतीचं दर्शन कधी चुकत नाही, म्हणजे शक्यतो इथं असल्यावर
शक्यतो चांगलं बरं वाटतंय. नाही त्यात काय ग- नि- निकोप राहणाऱ्या माणसाला लटपटीचा त्या विषय सोड, पण निकोप राहणाऱ्या माणसाला
काय तर चुकल्यावर वाटतंय हो सकाळपारी.
हम्म.
देवाच्या निमित्तानं आपलं समाधान वाटतं. मी त्या नादानं तुम्हाला नाही, मला हुडकून तुम्हाला मी सापडू. मला एक श्रीकांतचा एक ही आलती ज्योत, मी नाहीच, मग मी सरळ मार्गे म्हणजे आहे त्या श्रीकांत वल्लेकरचा मामा. मग ते ज्योत आल्यावर आमच्या पोराने हे मालकीने बघ हे केलं, त्याला वळ.